श्री गुरवे अभय श्रीपाद राजम म्हणजे शंकर भट्ट थोडे दिवस प्रवास करून मुंताकल्नू या गावी पोहोचलो वाटसरूंना विचारले तेव्हा कळले की अजून थोड्या दिवसातच गुरखपूरला पोहोचेन श्रीपाद प्रभूंच्या सगुण स्वरूपाच्या दर्शनाची मला ओढ लागली होती ज्या मार्गावरून मी जात होतो त्याच मार्गावरून एक व्यक्ती हातात ताडीचे पात्र घेऊन येत होता मला त्या ताडीचा वास असह्य होत होता टाळण्यासाठी मी श्रीपाद प्रभूंचे स्मरण करीत वेगाने पुढे चाललो होतो ही व्यक्ती सुद्धा आपला वेग वाढवून माझ्या जवळ येऊन पोहोचली त्याने विचारले मी तुझ्याकडे येत असताना तू असे म्हणाले तू कोण आहेस तुझे माझ्याशी काय काम आहे यावर तू जोरात हसला त्याच्या ताडीचा ता उग्र वास आला मी कोण आहे ते जाणून घेण्या अगोदर तू कोण आहेस कुठून आलास कोणीकडे चाललास हे जाणून घेणे योग्य आहे ताडी विकणारे सुद्धा वेदांतावर एवढे समर्थ आहेत वाटत त्याने रस्त्यावरून येणाऱ्या लोकांना हाका मारून बोलावून घेतले तेथे लोकांचा जमाव झाला त्यांना तो ताडीवाला गृहस्थ म्हणाला मित्रांनो मी या प्रांतात ताडी विकणार आहे मी धर्माने जगतो ताडीचे झाडच मला कल्पवृक्ष आहे मी झाडावर चढून ताडी आणेपर्यंत हा ब्राह्मण माझी वाट पाहत उभा होता मी ब्राह्मण असून सुद्धा ताडी पिण्याची मला सवय आहे परंतु माझ्याकडे तुला देण्यास पैसे नाही थोडी ताडी देऊन पुण्य प्राप्त कर असे तो म्हणाला मी नाही म्हणालो परंतु जेव्हा मी तयार झालो तेव्हा लोकांची सुरू झाली चार लोकांसमोर ताडी पिल्याने ब्राह्मणत्वाला दोष लागेल असे वाटून तो नाही म्हणतोय आता माझा वचनभंग होऊन मी महापापी होणार खरे पाहता आमच्या कुलात ही खूप मोठी संधी आहे अमूल्य अशी ताडी ब्राह्मणास पिण्यास देण्याने विशेष पुण्य लागेल या माझ्या आशेवर याने पाणी फिरले हे पूज्य लोक हो तुम्ही या ब्राह्मणाला धर्मोपदेश करा आणि या पापापासून माझे रक्षण करा तेथे जमलेले सारे लोक ताडी विकणारे गौड लोकच होते त्यांनी त्या ताडीवाल्यास दुजोरा दिला आणि त्या ताडीवाल्याने मला ताडी बळजबरीने पाजवली त्यानंतर सगळे लोक निघून गेले मी अत्यंत झालो उत्तम ब्राह्मण कुलात जन्मून अशी ताडी प्यालो माझे ब्राह्मणत्व नष्ट झाले परमपवित्र अशा श्रीपादाचे मुखकमल आता कसे पाहू जळलं माझं कर्म नशीब माझे माझ्या कपाळी विधीलेखच असा होता तेव्हा वेगळे कसे होणार माझे पाय लडखडू लागले तोंडाला असह्य वास येत होता माझ्या नशिबाला दोष दे श्रीपदांचे नाव घेत चालू लागले मार्गात एक तपोभूमी दिसली तेथे कोणी महात्मा राहत होते त्या पवित्र भूमीत पाऊल टाकण्यास मला लाज वाटत होती मी रस्त्याने चाललो होतो इतक्यात माझ्या पाठीमागून आवाज आला अरे शंकर भट्टा थांब तुला आश्रमात घेऊन येण्याची दत्तानंद स्वामींची आज्ञा आहे मी दैवाची लीला पाहून चकित झालो मला श्री दत्तानंद स्वामींच्या पुढे आणून उभी केली करुणाभरित नेत्रांनी माझ्याकडे पाहून लवकर स्नान करून येण्यास त्यांनी सांगितले स्नानानंतर मला मधुर फळे खाण्यास दिली श्री स्वामींनी मला जवळ बोलावून म्हटले अरे शंकर भट्टा दत्तात्रेयांच्या नवव्या अवतारातील श्रीपाद श्री वल्लभांची तुझ्यावर केवढी दृष्टी आहे त्यांनी तुला आपल्या अमृत असताना अमृत पाजवले त्यांना तू गौडकुलातील ताडी विकणारा समजलास त्यांनी दिलेल्या अमृताला भ्रमाने ताडी समजलास कितीही भ्रामकतात मी पाहिलेले सर्व प्रसंग माझ्या नजरेसमोर एक एक येऊ लागले त्यानंतर अनंत चैतन्य शक्ती महासागरातील असंख्य लाट माझ्यावर येऊन आदळत असल्याचा अनुभव येऊ लागला अनंत अशा त्या सत्ता शक्तीमध्ये अत्यंत हिन अत्यल्प असणारा माझा अहंकार नष्ट झाला मी म्हणजे काय हे समजत नव्हते आणि समजणारे नव्हते एका दिव्य आनंदामध्ये मी बुडून गेलो होतो माझ्यामध्ये परिमित असणारा मी नष्ट होऊन समस्त सृष्टी स्वप्नात असल्याप्रमाणे वाटत होती तेवढ्याच स्वामींनी माझ्यावर मंगलजल प्रोक्षण केले त्यांच्या दिव्य हस्ताने पवित्र भस्माचे माझ्या कपाळावर लेपन केले मी प्रकृतीच्या अधीन अनुभव घेत होतो मी लगेच फसत जात असल्याचे लक्षात आले श्री स्वामी म्हणाले पूर्वीच्या एका जन्मात तू गौड कुळात होतास जास्त प्रमाणात ताडीचे से सेवन करीत होतास तुझी ताडी पिण्याची इच्छा बाकी होती श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह नसता तर तुला ती वाईट सवय लागली असती व तू पतित झाला असतास. तुझ्या पत्रिकेत अनेक गंडांतरे आहेत. परंतु श्रीपाद प्रभूंच्या अमृत दृष्टीने त्यांचा तुझ्या न कळत परिहार होतो. श्री गुरुंच्या महिमेचे कोण वर्णन करू शकतो? वेद सुद्धा नेती नेती म्हणता मौन झाले. यावर मी म्हणालो श्रीपाद प्रभू सारखे म्हणतात कि ते नृसिंह सरस्वती रूपाने अवतार घेणार आहेत. त्यांच्या लीलांमध्ये गर्भित अर्थ जाणून घेण्याची माझी इच्छा आहे. हे ऐकून स्वामी म्हणाले वेद ऋषींचे तत्व वेत्तेपणाचे ते प्रमुख लक्षण आहे. अध्यात्मातील दडलेली सत्यवचने त्यांच्या सहज सोप्या शब्दांमध्ये संतांनी सांगितली आहेत. हेच आत्मसत्य वस्तुतः कर्मकांडाला अनुसरून व्याख्या करताना आत्मसत्यालाच सत्य, यज्ञ, जल, अन्न असे वेगवेगळे संबोधन केले आहे. अशा प्रकारांनी सरस्वती शब्दाचे सुद्धा फार वैशिष्ट्य आहे. सरस्वती नदी अंतर्वाहिनी आहे. तिचे वर्णन करताना सत्य वाक्यांचा बोध करणारी महाण्णवाची माहिती समजावून देऊन आपल्याच चित्ताला प्रकाशित करणारी असल्याचे सांगितले आहे श्री गुरु म्हणजे एकच एक प्रबोध शक्ती प्रबोधिनी प्रवाह त्यांची सत्यवाणी आपल्या चित्ताला प्रकाशित करते तसेच परम सत्य आणि वेदातील यज्ञ हे अंतप्रवृत्तीचे बाह्य प्रतीक आहे यज्ञ द्वारा मानव त्याचे जे स्वतःचे असते ते देवाला अर्पण करतो त्याला प्रत्युपकारा प्रत्यर्थ देवता गोधन अश्व देतात गोधन म्हणजे तेज संपदा अश्व म्हणजे शक्ती संपदा याप्रमाणे देव आपणास तपशक्ती म्हणजे प्रसाद देतात वेदातील ज्ञान योग्य समजावे म्हणून अत्यंत ठेवले आहे औदुंबर दिलेले वर्धन वरदान सरस्वतींच्या अवताराचे वैशिष्ट्य श्री महाविष्णू हिरण्य कश्यपूचा संहार करण्यास औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले त्यांनी प्रल्हादाचे रक्षण केले आणि हिरण्यकश्यपूच्या वधानंतर त्याला राज्यावर बसवले काही कालानंतर दुभंगलेल्या त्या खांबाला पालवी फुटू लागली आणि पुढे त्याचे औदुंबराच्या वृक्षाची पूजा करू लागला प्रल्हादा झाडाखाली ध्यानस्थ अवस्थेत बसलेल्या दत्तात्रयांनी दर्शन दिले होते व ज्ञान बोध केला प्रल्हादास सिद्धांताविषयी आसक्ती असल्याचे जाणून घेऊन श्री दत्तप्रभूंनी कलयुगत यतिवेश धारण करून दीनजनांचा जनांचा उद्धार करशील असा आशीर्वाद दिला होता परमपवित्र अशा औदुंबर वृक्षाने मनुष्याकृती धारण करून श्री दत्तांच्या चरण कमलावर पडून मला सुद्धा अशी प्रार्थना केली तेव्हा श्री दत्तात्रय म्हणाले प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राही तुझ्या मधून देव प्रकट झाल्यामुळे कलयुगात मी नृसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार धारण करू असे माझे वचन आहे स्वामींचे वक्तव्य ऐकून मी म्हटले महाराज श्री पिढिकापुरम येथे श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्या बाललीला ऐकण्यासाठी मन सदैव लालचावलेले असते श्रीपादांच्या अद्भुत स्वामी म्हणाले लहानपणी मला स्पष्ट बोलता येत नसे शब्द त्यामुळे माझी थट्टा मला एक अनामिक आजार झाला पाच वर्षापासून तो वाढू लागला एक वर्ष लोटल्यावर दहा वर्ष उलटल्यासारखे झाले मी दहा वर्षाचा जा झालो तेव्हा पन्नास वर्षाची लक्षणे दिसू लागली त्यावेळी बापनारेलो पिटिकापुरम येथे यज्ञ करीत होते माझ्या वडिलांनी यज्ञासाठी मला नेले होते त्यावेळी त्यांचे वय सहा वर्षांपेक्षा जास्त नव्हते यज्ञासाठी लागणारे तूप जमा करून ठेवले होते ते एका वयस्क ब्राह्मणाच्या स्वाधीन केले होते तुपातील एक तृतीयांश भाग तो ब्राह्मण घरी लपवून ठेवून उरलेला दोन तृतीयांश भाग यज्ञासाठी आणत असे यज्ञाला प्रारंभ झाला परंतु तूप थोड्या वेळातच संपत आले त्यावेळी तूप तयार करणे कठीण होते हा चिंतेचाच विषय होता श्री बापन आरिलूने श्रीपादांकडे हेतू पुरस्कर पाहिले तेव्हा श्रीपाद म्हणाले काही चोर माझे धन अपहरण करण्याची योजना करीत आहेत परंतु मी त्यांचे प्रयत्न सफल होऊ देणार नाही योग्य वेळी शिक्षा देईन त्यांच्या घरी पत्नी बरोबर शनीदेव राहावे अशी आज्ञा करतो आहे एवढे झाल्यावर श्रीपादांनी त्या वृद्ध ब्राह्मणाला बोलावून ताडपत्रीवर असे लिहून दिले आई गंगामध्ये यज्ञाच्या निर्वाहणासाठी लागणारे धृत द्यावे तुझी बाकी माझे आजोबा व्यंकटप्पा या श्रेष्ठी देऊन टाकली ही श्रीपाद वल्लभांची आज्ञा हे पत्र त्यांनी श्रेष्टींना दाखवलं

माझ्या वडिलांनी माझी दुःस्थिती श्रीपादांना सांगितली ते म्हणाले थोडा वेळ थांबा दोघाचे निवारण होईल तोत्रेपणा काढून टाके एक घर जळणार आहे त्याचा मुहूर्त ठरवायचा आहे प्रभूंची विधाने अनाकन्य होते तेवढ्यात तो वृद्ध ब्राह्मण आला तूप चोरल्यामुळे काही हानी झाली का ते पाहण्यास आला काही झाले तरी श्रीपादांच्या दर्शनाने चांगलेच घडेल असा त्याचा दृढ विश्वास होता श्रीपाद प्रभू त्यास म्हणाले आजोबा तुम्ही मुहूर्तशास्त्रात पारंगत आहात एका घराला परशुराम प्रीती करायची आहे म्हणजे नष्ट करायचे आहे त्यासाठी योग्य मुहूर्त काढायचा आहे तेव्हा तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला गृहनिर्माणासाठी भूमिपूजनासाठी मुहूर्त असतात परंतु नसतात श्रीपाद म्हणाले चोरी करायला गृह दहाला मुहूर्त कसे नसतात तो ब्राह्मण म्हणाला तसे मुहूर्त असल्याचे मी ऐकले नाही श्रीपाद म्हणाले आजोबा किती शुभ वार्ता सांगितली परमपवित्र अशा यज्ञासाठी जमवलेले तू एका धूर्ताने चोरून नेले अग्निदेवाला भूक आवली नाही धर्मानुसार त्यांना मिळवायला हवे असलेले तूप न मिळाल्यामुळे ते घर आपली भूक आहेत अग्निदेवता ऐकल्यावर त्या वृद्ध ब्राह्मणाचा चेहरा पडला श्रीपाद म्हणाले तुझे घर भस्मसात झाले त्याचे थोडे भस्म घेऊन श्रीपाद प्रभू अनुग्रह करून वरदान देतात तसेच संतापाने नष्ट करतात हे ब्राह्मणास माहीत होते तो काही एक शब्द न बोलता भस्म झालेल्या घराचे भस्म घेऊन आला ते भस्म पाण्यात टाकून ते पाणी पिण्याची प्रभूंनी मला आज्ञा केली आणि तीन दिवसांपर्यंत असे करण्यास सांगितले आम्ही श्री बापन आरिच्या घरी तीन दिवस राहिलो आणि ते भस्मयुक्त पाणी पिले माझा तोत्रेपणा पूर्णपणे नाहीसा झाला आणि मी स्वस्थ झालो श्रीपाद प्रभूंनी आपला दिव्य हस्त माझ्या मस्तकाळ ठेवून शक्तीपात करून मला ज्ञानदान करून धन्य केले त्यानंतर ते म्हणाले आजपासून तू दत्तानंद या नावाने प्रसिद्ध होशील गृहस्थाश्रम स्वीकारून लोकांना तारशील धर्मबोध करशील तू आणि हा वृद्ध ब्राह्मण मिळून गेल्या ज्यांनी व्यापार करीत होता व्यापारात वैषम्य आल्याने एकमेकांचा नाश करण्याचा दोघे करीत होता एके दिवशी या वृद्ध ब्राह्मणाला घरी बोलावून प्रेमाने खीर खाऊ घातली त्यात विष कालवलेले या ब्राह्मणास माहीत नसल्याने त्याने ती खीर पूर्ण खाल्ली आणि काही वेळाने तो मरण पावला तुला माहित नसताना या वृद्ध ब्राह्मणाने तुझे घर काही लोकांकरवी जाळले आणि ते जळून भस्म झाले तुझी पत्नी त्या आगीत जळून गेली घरी आल्यावर सर्वनाश झालेला पाहून त्या धक्क्याने हृदय बंद पडून तू मरण पावलास पूर्वजन्मात विष प्रयोग केल्यामुळे या जन्मी अशा विचित्र व्याधीत बळी पडलास तुझे घर पूर्वजन्मी याने जाळले असल्याने त्याचे घर या जन्मी जळून खाक झाले या लिहिलेने मी तुम्हा दोघांना तुमच्या कर्मबंधनापासून मुक्त केले श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह प्राप्त करून ती माझ्या घरी परतली त्यांच्या कृपेने वेदशास्त्र संपन्न पंडित झालं त्या वृद्ध ब्राह्मणास नरसिंह वर्माने नवीन घर बांधून दिले श्रीपादांच्या कृपा प्रसादाने दोघांच्या कर्म दोघांचे भले झाले. श्रीपाद प्रभूंच्या लीला अत्यंत दिव्य व अगाध आहे दत्तानंद पुढे म्हणाले आदि शंकर म्हणतात सर्व देवता तेजातून निर्माण झाले आहेत. अदिती माता हीच सर्व देवांची माता आहे. देवताच मानवाच्या प्रवृत्तीला विकासाला कारक आहेत देवता मानवाला तेज देतात. मानवाच्या आत्म्यावर दिव्य चैतन्य संपदेचा वर्षाव करतात. त्या सत्य पोषक असतात. तेच सत्य लोकाचे निर्माते आहेत. मानवाच्या संपूर्ण मोक्षाला अव्याज आनंदाला कारणीभूत होतात. ब्राह्मण भूलोकीच्या देवता. सर्व देवता मंत्र स्वरूप आहेत. हे विश्व देवाधीन आहे. अशा प्रकारे देवता मंत्राधीन आहेत. ते मंत्र संभ्रमांच्या अधीन आहेत. म्हणून ब्राह्मण भूमीवर देवता समान आहेत. शब्द हा साधारणपणे पंचेंद्रियांनी ग्रहण करता येतो. शब्द प्रकाश, गमन, स्पर्श, शीतोष्ण, विस्मृती वनप्रयोग वेग गमन वगैरे अत्यंत थोड्या प्रमाणात असलेले प्राथमिक भाव निवेदन करण्यासाठी मानवाच्या उपयोगात येतात भाषेची प्रगती होत असताना क्रमाने भाषेमध्ये भावाची विविधता निश्चितता लागते यासाठी अस्पष्टतेतून निश्चित असे निश्चलत्व भौतिक अंशामधून मानसिक अंशामध्ये व्यक्तातून अव्यक्त भावना अशा पद्धतीने भाषेची वृद्धी होऊन वाढू लागते पवित्र ग्रंथ पठण विशेष फलदान तुमचा श्रीपाद प्रभूंचे दिव्य चरित्र संस्कृत भाषेत लिंगांचा मानस अत्यंत स्तुत्य आहे हा संस्कृत भाषेतील ग्रंथ कालांतराने तेलगू भाषेत अनुवादित केला जाईल अनुवादित केलेल्या ग्रंथाचे पठनाचे फल व मूल ग्रंथाच्या पठनाचे फल सारखेच आहे श्रीपाद प्रभूंचे चरित्र कोणीही कुठेही पठन केल्यास स्वतः श्रीपाद प्रभू तेथे सूक्ष्म रूपाने राहून ते श्रवण करतात या संबंधीची एक कहाणी सांगतो सावधान औलाय श्रीपाद सात वर्षाचे झाले त्यांचा वेदोक्त विधीने उपनयन संस्कार झाला त्या काळात संपन्न गृहस्थाच्या घरी असे कार्यक्रम असले म्हणजे अत्यंत आनंदाचे वातावरण असे बापन नारुलूच्या आनंदाला तर सीमा नव्हती त्यांनी आपल्या जाती बांधवांना दत्तचरित्र ऐकण्यासाठी आमंत्रित केले होते के ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेने दत्तचरित्र ऐकण्यास आले होते दत्तदासांनी दत्तचरित्र सांगण्यास सुरुवात केली ते म्हणाले पूर्व युगात अनसूया आणि अत्री महर्षी या पावन दाम्पत्याला एक पुत्र रत्नाची प्राप्ती झाली त्याचेच नाव दत्तात्रय असे ठेवले होते तेच परम ज्योती दत्तात्रय सध्या या कलियुगात श्रीपाद श्री वल्लभ या रूपाने पिटिकापुरम मध्ये अवतरले त्या महाप्रभूंचे आज उपनयन झाले उपनयनानंतर दिव्य तेजस्वी असे आपले प्रभू अधिकच तेजपुंज दिसू लागले अशा दीनजनक उद्धारक असणाऱ्या प्रभूंचे मंगल होते हीच कथा ते सारखी सांगत होते आणि श्रोते तन्मय होऊन ऐकत होते असे त्रेपन्न वेळा कथन झाले दत्तदासांवर श्रीपाद प्रभूंची अमृत दृष्टी पडली उपनयनानंतर श्रीपाद तेथे असलेल्या ब्राह्मणांना म्हणाले की ते लगेच मालदासरीच्या घरी जाणार आहेत जाण्याचे कारण विचारले तेव्हा श्रीपाद म्हणाले विशुद्ध अंतकरण असलेल्या दत्तदास माझे चरित्र सांगत आहे त्याने एकदा सांगितलेला कथा भाग एक अध्याय असे समजल्यास त्रेपन्न अध्याय पूर्ण झाले आहे माझ्या चरित्रातील त्रेपन्न अध्याय श्रद्धेने पूर्ण करणाऱ्याला देण्यासाठी असलेले सद्य फलित लगेच त्याला द्यायचे आहे

माझे वचन म्हणजे काळ्या दगडावरील वेग आहे. त्यातील एकाही अक्षरात बदल होणार नाही. तुम्हा ब्राह्मणामध्ये जे धर्मबद्ध होऊन दत्तभक्ती करीत आपले जीवन व्यतीत करतील त्यांची मी डोळ्यात तेल घालून रक्षा करेन. श्रीपादांच्या क्रोधावेषाला आई वडिलांनी शांत करण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने ते शांत झाले व त्यांनी मौन धारण केले. नेमके त्याच वेळी दत्तदासांच्या घरी श्रीपाद वल्लभांनी त्यांच्या दिव्य मंगल स्वरूपात दर्शन दिले. त्यांनी प्रेमभराने समर्पण केलेले मधुर फळे स्वीकारले. त्यांनी दिलेले दूध प्रेमाने घेतले त्यांनी आपल्या दिव्य हस्तांनी सर्वांना मिठाईचा प्रसाद दिला आणि दत्त दासांच्या घरी असणाऱ्या प्रत्येकाला त्यांनी आशीर्वाद दिला बाबा शंकर भट्टा पाहिलेस का श्रीपाद प्रभूंचे प्रेम ते भावनेनेच संतुष्ट होत त्यांना कुल गोत्राशी भौतिकातील परिस्थितीशी संबंध नसतो दत्त प्रसाद कुलातील व्यक्तीने जरी आपणास दिला तरी त्याचा भक्तिभावाने स्वीकार करावा त्याकडे दुर्लक्ष केले अथवा प्रसाद अस्वीकार केल्यास आपण कष्ट नष्टांना बळी पडतो श्रीपादांची भक्तांना सांगितलेली बारा अभयवचने एक माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो दोन मनोवाक काय कर्मणा मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो तीन श्री पिठिकापुरम मध्ये मी प्रतिदिन मध्यान्ह भिक्षा स्वीकारतो माझे येणे दैवरहस्य आहे चार सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी ते मी भस्म करून टाकतो अन्न हेच परब्रम्म अन्न अन्नासाठी अन्ना अन्ना तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो सहा मी श्रीपाद श्री वल्लभ आहे माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते सात तुमचे अंतःकरण शुद्ध असेल तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो आठ तुम्ही ज्या देवता स्वरूपाची आराधना कराल ज्या सद्गुरूंची उपासना कराल ती मलाच प्राप्त होईल नऊ तुम्ही केलेली प्रार्थना मलाच माझा अनुग्रह आशीर्वाद तुम्ही देवतेच्या स्वरूपाद्वारे तुमच्या तुम्हाला प्राप्त होतो दहा श्रीपाद श्री वल्लभ म्हणजे केवळ नाम रूपच नाही सकल देवता स्वरूप समस्त शक्तींचे अंश म्हणून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारेच तुम्हाला समजू शकेल अकरा श्रीपाद श्री वल्लभ हा माझा संपूर्ण योग अवतार आहे जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत बारा तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्म मार्गाचा कर्म मार्गाचा बोध करतो तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव मी तुमचे रक्षण करतो श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो